याच्यावरच काढ रे दादा, काय आहे? काय चाललंय यांचं हे?
बिर्याणी चालू आहे, बिर्याणी.
एवढ्या आयरन ट्रॅक्टर लावलं इकडं आडुंगी. हं? अरे बाप रे बाप, आज तर मस्त बेत दिसतोय तुमचा रविवारचा. हं?
ते आमच्या आचार्याकडे लावा ना.
कुठे आहे आचारी?
ते काय तिकडे आचारी.
लिंबू बाबा बाबा, पिशवीत काय आहे? ताट, मीठ,
तांदूळ कुठे पडले का खाली?
तांदूळ कुठे आहे? हा आचारी जबरदस्त आहे. अरे वा,
कोणाच्या ऑर्डर स्वीकारले जातील.
लग्न याच्यामध्ये काय काय टाकलंय?
काय काय टाकलंय?
दूर चालू आहे जास्त.
पण याच्यात काय काय आहे नेमकं? हा
मटेरियल काय?
सगळं झाकून झाकून ठेवा.
मटेरियल काय काय आहे? कुठे ते मटेरियलचं काय आहे का नाही इथं काय?
वाफ वाफ
हा हो, काय काय टाकलं याच्यात सांगा सांगा ना तुम्ही. अहो अहो काय झालंय, आमच्या प्रेक्षकाला कळलं पाहिजे ना तुम्ही नेमकं काय काय टाकलं बिर्याणी करायला. काय इथं काय दिसेनाच तुम्ही तर, काय चाललंय? हा अंकल, किती किलो मटण आहे?
1.5.
1.5 किलो. तांदूळ 3 किलो.
तांदूळ किती हो? हा.
तांदूळ 1.5 किलो आहे.
1.5 किलो तांदूळ, 1.5 किलो मटण. काय उन्हात तानाचं काय तुम्ही बोलावलंय?
खायला माळकरी माणसं, खायला माळकरी माणसं.
हं? बर बर, मस्त आहे. काय आहे? दादा काय करतो बर? काहीच नाही. आज तुम्ही म्हणजे पार्टी केली म्हणायचे वावरात.
हा.
हा शिजलं का नाही ते अजून?
नाही अजून, थांबा थोडं.
कधी शिजणार आहे?
संपवा ना. दादा खाली जा घाल भाऊ. दादा जा घाल भाऊ.
अरे काय हे हाल चालले आणि काय नाही, सारा दूर करून टाकला तुम्ही. अशी कुठं पार्टी असते काही? रानातील पार्टी का? अगं काय बघत तू? हं?
ते आश्चर्य ते.
चालू आहे, चालू आहे काय?
आश्चर्य काय?
म्हणलं मोगस बोगस थोडं कसं काय?
हे काढ बरं.
आता असा असा भारी व्हिडिओ पडेल ना.
चालेल, हे काढ नाही याच्यावरच. हा गावऱ्या बिवऱ्या हा म्हणजे सरपण इकत आणायची गरज नाही. गॅस नको, काय नको, काय नको. रानातल्या गावऱ्या गोळा करायच्या.
दत्त काढ्या ना तिथून.
तर चुल जबरदस्त केली तुम्ही तर. हा 3 इटा, तिला उंच झाली त्याच्यामुळे जाळ लागेल तिला. बरोबर.
रोज काय करायच्या रोज घराची.
पहा बरं शिजलं बिजलं काय. अरे वा, जबरदस्त क्वालिटी राव. हा
थोडं खाऊन बघा ना.
काढा ना वर पीस काढा ना, शिजलं की नाही पहा ना. हा? अहो, आनंदच वेगळा आहे हा वावरातला. वावरात चूल करायची मस्त.
बस.
अरे वा, याला म्हणते जाम तोंडाला पाणी सुटलंय बरं का आता.
दादा
अय चुल पडा.
आई ते सगळं पडून बरं.
थांब बरं.
हे 100% पाडीन राव चूल,
अरे थांब रे.
हे चूल पाडीत असतो.
पकड घेतो काय?
हा
धर धर ना पलीकडून धर.
बघा अंकलने ट्रॅक्टर मधून कशी पकड काढली. लई नाद शेतकऱ्याला येऊ. अंकल आमुष आहे बरं का आज.
झाले असून रे.
हे रामदास इथं उठून यायला बदला, हे खायला तुम्हाला खाऊन द्यायचं नाही, ते खाऊन घेईन बरं का.
ए भाऊसाहेब आले बघ ना, असं करा व्हिडिओ मध्ये.
हा हा.
मी येतोय ना मग.
लय इकडे असं बिंगा. होय भाऊसाहेब काय आहे?
काय चाललंय हे आमुष आहे आज इथं रामदास पुरलेला आहे, ते लागायला वाटलं माग तुमच्या.
नाही लागत.
खाऊ नका तुम्ही असं काही.
हे आलं.
हा
किती पप्पा आले.
आज राणा या इकडे चला, बसा लवकर. तयार केलेला आहे माल आता, बसा लगेच इकडे चला.
थोडं पातळ ठेवायचं खायला.
नको नको,
हा पण जास्त नाही का?
पाणी थोडं जास्त होतं त्याला काय होतं.
सोडू का?
दात धर, शिजलं बघ.
घे लवकर.
बघ बघ घे,
शिजलं शिजलं.
गरम आहे काय? हा थोडं गार होतीन, खाऊन पाय लगेच. बघ बघ,
हा घे हातात घे. अरे घे.
अरे घे ना आता ते खाऊन घ्या आता.
धर धर
यार मग ते कशासाठी आले तुम्ही एवढं कायसाठी केलं?
धर ना, धर घे.
नका नका खायला लगेच. प्लेट घ्यायची तुला गार करायला लागतो. हा काय कस काय लागतं? अरे मग चांगलं म्हणजे काय हाय का नाही त्याला काही म्हण ना तू चांगलं बिंगलं काही.
एक नंबर.
हा
इकडं पाय ना मग.
अरे असं काही सगळं पाहिजे होतं
काय कर ना, हा तुम्हीच पाहिजे का तुम्हाला काय आहे? मग हे बघ, आता बिर्याणी तयार झालेली आहे, तर आता खाणार आहेत.
नाही, अजून पान टाकत राहिलं थोडं.
हे बघा, आसरू नाना पण आले आधी बिर्याणी खायला आमच्या संग.
थोडं राहिलं शिजायचं.
थोडं शिजायचं राहिलं, कच्चं शिजन ना पोटात मग नंतर. नाही हाय तसं सकाळी खाली येईन मग.
नाही आता तुझे खाली.
लिंबू घ्या.
लिंबू मीठ, अरे वा, आपला नवीन पार्टी सदस्य आले का आपले अनिलराव?
हो, आलेत.
अनिलराव, कस काय झालं मटेरियल? हा, काय कमी जास्त बिर्याणीला?
हम्म.
हा लखन, कस काय माल
माल एकच नंबर या खायला.
बिर्याणी? अरे वा अंकल, असं काय आहे? अनिल, अरे कस काय झालं हे? हा
तू कर चालू आता, तू बंद कर पाहिजे.
मुख्य झाले.
यो पा, यो वरती तो बसलाय बरं का, एकटाच खात बसलाय.
हा,
अरे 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 अरे, एकच नंबर ना.
एकच नंबर.
देणार ठेवा फक्त आज आमुष आहे, उद्या जर कोणाला दुखायला लागलं तर समजा तुम्हाला रामदासनी धरलं. काय असं ना, काय घ्यायचं का? कमन.
फडणवीस एवढ्या गप्पा नाही तो एवढ्या हाणल्या.
हं?
तुला असा हाणणार होता आम्ही तिथे येऊन.
अरे सायकलवर फोन उठलाय जो
सांगितलं.
दे गाडीवर सायकल हातात याला मग गाडी उभं कर. चांद्यात गेलो ठेवून आज नाही लावून द्या बरं का सायकल.
बाटली कुठे आपली?
हा, बिर्याणी झाली हो.
हा
नाही तो भंगार आहे.
अय, बाटली कुठे?
घरा बोर पाहिजे ना.
हा.
त्याला निवांत होती ती.
तुम्ही बंद झालं.
म्हणजे.
या.
दादा, कस काय बिर्याणी?
चांगली.
चांगली म्हणजे?
मस्त.
अरे. अंकल काय चावना काय?
कर ना भाऊ बंद, खाऊ दे ना.
खाऊन दिलं म्हणजे काय मोबाईल तुमच्या हातातला वडितो काय इकडं?
आता बंद कर ना, आता काढ ना इकडे, ते कर ना.
आणि ही बाटली आणली ती काय? हे बघा, याच्यात लिक्विड आणलं होतं प्यायसाठी.
लंडर.
थंडर.
पण रानातली मजा वेगळी का रे? एक नंबर.